आणखीन या डोळ्याला
तो गांजा पिते ते जिभेच्या खाली गेले.
आपूचे गोळे
बोला.
चला चला बाहेर चला बाहेर चला.
जे काय करता येईल
कार्यकर्ते बाहेर चला, बाहेर चला.
येऊन भेट.
साहेब, काय काय सांगाल? अं, शिवराज दिवट्याला मारहाण करण्यात आली, आपण स्वतः पाहणी केली, काय सांगाल?
नुकतंच आपण आता शिवराज दिवटेकडे आलेला आहे, पाहणी केलेली आहे, काय प्रतिक्रिया असणार आहे, कसं
संदीपान दिवटे आणि सूरज दिवटे हे लिंबोट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यासारखे. ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय आहे काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.